ब्याण्णव. अतुल निवृत्ती अमोल अमोल लक्ष्मण डंबाळे दोनशे सत्तावीस.
Gramin News Marathi या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या विजय भांबळे यांच्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. एकूण बत्तीस फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार आहे. चौदा फेऱ्या संपले. चौदाव्या फेरीमध्ये विजय भांबळे यांना चार हजार दोनशेची चार हजार दोनशे मतांची लीड आहे. सध्या ते आघाडीवर असून पंधराव्या फेरीची अपडेट येणे बाकी आहे.